ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईत राहण्यासाठी अनेक जण पसंती दर्शवतात, त्यासाठी कोट्यवधी रुपयांचे फ्लॅट घेतले जातात. नवी मुंबईत सिडकोने बांधलेल्या अनेक इमारती धोकादायक झाल्या आहेत, त्यामुळे पुनर्वसनाचा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला. शहरात जुन्या इमारतींची संख्या मोठ्या प्रमाणात असून त्याच्या दुरुस्तीचा आर्थिक भार पेलण्याच्या स्थितीत बहुसंख्य रहिवासी नाहीत. अशात पुनर्विकास हाच एक मार्ग समोर येतो. सध्या वाशी, जुईनगर, बेलापूर, नेरूळ, सानपाडा या भागात पुनर्विकासाच्या नावाखाली अनेकांची फसवणूक होताना दिसून येत आहे.
मध्ये राहतो. 9 नोव्हेंबर, 30 नोव्हेंबरला आम्ही आहे ना रूम खाली केले. रूम खाली केल्यानंतर आम्हाला ना कुठले डॉक्युमेंट दिलेत ना काय ना DAमध्ये काय आहे काय नाही हे कोणत्याही सभासदाला माहिती नाही आणि त्याच्यामुळं आमची फसवणूक होते असं आम्हाला वाटतं.
काय काय डॉक्युमेंट्स आणि भाडं दिलं का तुम्हाला? काय घर देणार होते, कशा पद्धतीचे घर असणार होतं?
आता आम्हाला आहे ना सोसायटी लेटरमध्ये सांगते 445चा एलिजिबल एरिया, ड्रॉइंगमध्ये दाखवतात 420, पण प्रत्यक्ष आम्हाला 320चाच एरिया भेटतो. ग्राउंडवाल्यांना, तळमजला जो आहे त्यांना ना ती जागा भेटते. पण जागा त्याचा विषय नाही. विषय आमचा काय आहे, रिडेव्हलपमेंट प्रोसिजर काय आहे की रिडेव्हलपमेंटला जायच्या अगोदर सगळे डॉक्युमेंट जे पुनर्विकास याच्या बिल्डरबरोबर झालेले करारनामे, DA याची सर्व कागदपत्रे दिल्याशिवाय हे लोक रिडेव्हलपमेंटला गेली कशी?
आणि भाडं तुम्हाला दिलंय का?
अजूनपर्यंत मी स्वतः आहे ना कुठलंही भाडं आणि हे घेतलेलं नाही आहे. इतर माणसाला देतात का नाही देतात हे अजूनपर्यंत कन्फर्म नाही माझ्याकडे.
ती जी फसवणूक झालेली आहे.
आता आमच्या सेक्टर 9-10मध्ये बघितलं तर अशा ना 4-5 सोसायटी आहेत की आहे ना त्यांना अजूनपर्यंत कोणतेही डॉक्युमेंट दिलेले नाही आहेत. सीधा रूम तोडलेले आहेत आणि रिडेव्हलपमेंट चालू आहे.
सुखदुःख सगळ्यांची सारखीच झालेली आहेत. झोपडपट्टीची लोक काय, गावची लोक काय, LIG मधले लोक काय, शेवटी प्रश्न सगळ्यांना सतावतोय. त्या ठिकाणी वाहतूक जाम होते, सिवेजच्या पाईपलाईन जाम होतात, पाणी पुरवठा होत नाही, एखाद्या रुग्ण जर त्या ठिकाणी आजारी पडला तर त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स जात नाही. ही व्यथा सत्य आहे. अशा परिस्थितीमध्ये मी विनंती केलेली की तज्ज्ञ लोकांच्या माध्यमातून लोकांना विश्वासात घेऊन त्यांच्या मुलाबाळांच्या भवितव्याकरता चांगली प्रकारची घरं निर्माण करण्याची भूमिका घ्या. ती भूमिका उद्याला राज्य शासनाने स्वतः जर म्हाडामार्फत समजा म्हाडाचे घरं बांधतात तसे बांधायची घेतली तर ऑब्जेक्शन असण्याची गरज नाही, पण घरं चांगली, नो लिकेज नो सिपेज, चांगल्या आयुर्मान असे अशा प्रकारची घरं आणि ती पण सायझेबल घरं, कुठे ते खुराडीत बांधून देण्याची भूमिका घेता कामा नये.
नवी मुंबईमध्ये पुनर्वसनाच्या नावाखाली नवी मुंबईमध्ये लोट होताना दिसून अनेक लोकांना फसवलं जात आहे.
नवी मुंबईमध्ये रिडेव्हलपमेंट निघाल्यापासून अनेक संस्थेचा सुळसुळाट चाललेला आहे की प्रत्येक सोसायटीत जायचं, त्यांना मार्गदर्शन करायचं आणि मग आपलाच सांगितलेल्या बिल्डरला त्या सोसायटीने काम द्यावं, त्यातल्या अध्यक्ष सेक्रेटरीला पटवायचं आणि अशा पद्धतीने जर ही कामं झाली तर उद्या जी लोकांची घरं तुटणार आहेत, ज्या लोकांना घरं मिळणार आहेत, ज्यांचा पुनर्विकास होणार आहे, त्यांची एक फसवणूक झाल्यासारखं होणार आहे. कारण प्रत्येक बिल्डर हा सक्षम आहे हा कोणी तपासून बघत नाही. थोडे बहुत काहीतरी अमाऊंट मिळाली का लोक त्या बिल्डरवर विश्वास ठेवून त्या बिल्डरला देतात. तर लोकांनी संपूर्ण डोळसपणे आपलं घर देताना अशा काही ज्या बोगस संस्था आता मार्गदर्शन करायला लागल्या आहेत त्यांच्यापासून सावध राहावं अशी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे.
यामध्ये राजकीय नेते, माजी नगरसेवकांचा मोठ्या प्रमाणात समावेश, तोच पैसा इलेक्शनला वापरला जाताना दिसून येतोय.
आता कसं आहे, लोकांना कळलं पाहिजे, ज्या सोसायटीचे अध्यक्ष सेक्रेटरी आहेत त्यांना कळलं पाहिजे की आपली कुठे फसवणूक तर होत नाही. आता 10 ते 12 प्रोजेक्ट चालू आहेत, व्यवस्थित चालू आहेत. जर लोकांची फसवणूक झाली नाही तर आम्हालाही विरोधात बोलायचं काही कारण नाही. पण आता काही कंपन्या इथे आलेल्या आहेत आणि काही कंपनी माजी अधिकारी चालवत आहेत आणि ते अधिकारी लोकांना जाऊन समजावून सांगत आहे की हे काम तुम्ही स्वतः न करता आमच्या बिल्डरकडे द्या. हे चुकीचं झालं आहे आणि ह्याच्यावरती आपण सर्वांनी कायदेशीर कारवाई केली पाहिजे.
पुनर्विकासाच्या नावाखाली नवी मुंबईमध्ये सध्या राजकारण सुरू आहे आणि ग्राहकांना फसवलं जात आहे.
पुनर्बांधणीचं जे काम आहे ते पारदर्शक व्हायला पाहिजे, लोकांना घरं व्यवस्थित त्यांची मिळायला पाहिजे, परंतु असं होताना दिसत नाही. काही राजकीय दलाल त्याच्यामध्ये घुसलेले आहेत आणि भरपूर पैसा त्याच्यातनं लुटतायत आणि मग लोकांसमोर काही त्याच्यातलं लुटलेल्या पैशातनं काही देण्याचा प्रयत्न करतात. तर मला असं वाटतं याची चौकशी होणं फार गरजेचं. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, तर अजितदादा उपमुख्यमंत्री असतील, यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हे जे लुटमार करणारे लोक आहेत, वाल्याकोली एकच होता पण इथं बरेच वाल्याकोली झालेले आहेत आणि लुटमार चालू केलेले आहेत. आणि म्हणून जे बिचारे गरीब मध्यमवर्गीय लोक राहतात त्यांचं घर गलतोय, घर तुटायला आले म्हणून ते घर त्यांना नवीन मिळावं याची त्यांची अपेक्षा आहे. परंतु त्या ज्या नावाखाली हे काही दलाल, राजकीय दलाल त्या ठिकाणी घुसलेले आहेत, ते दलाल त्या ठिकाणी थांबले पाहिजे आणि ज्यांनी लुटलेलं आहे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.